आठ ते दहा लोकांसाठी आज आपण इथे पाहणार आहोत मटणाचा रस्सा, तो पण एकदम चमचमीत, झणझणीत आणि खायला सुद्धा तितकंच चविष्ट. आणि त्याचबरोबर नाचणीची पिठाची भाकर आणि ज्वारीच्या पिठाची भाकर एकदम टम्म फुगणारी रेसिपी तुम्ही पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर रेसिपी एकदम सोपी आहे, तर चला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे एक मोठी कढई घेतली आहे. त्यानंतर इथे चार चम्मच तेल घेतलं आहे. तर हे तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे चिमूटभर हिंग घ्यायची आहे. हिंग तडकल्यानंतर इथे दोन बारीक चिरलेले कांदे घेतले आहेत. कांदा लालसर होईपर्यंत इथे व्यवस्थित तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर इथे आपला कांदा लालसर असा झाला आहे. तर इथे दोन टमाटर बारीक चिरून घेतले आहेत. टमाटर मस्त गळेपर्यंत इथे तेलात तळून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे हळद घेतली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक किलो मटण घेत आहे आणि हे मटण मी दोन ते तीन पाण्याने इथे स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर हे मटण व्यवस्थित पूर्णपणे हळद मिठात मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाच मिनिटासाठी व्यवस्थित या पद्धतीने परतून घ्यायचं आहे, म्हणजे याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर मटण इथे व्यवस्थित परतून झाल्यानंतर न इथे एक ताट झाकायचं आहे आणि हे ताट दहा मिनिटासाठी इथे झाकून ठेवायचं आहे. या पद्धतीने दहा मिनिटांनी हे ताट काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त मटणला पाणी सुटलं आहे, म्हणजे व्यवस्थित मटण इथे आपलं परतलं आहे. तर मी इथे आणखी पाणी घालत आहे गरम करून. तर इथे पाणी गरम करूनच घ्यायचं आहे. तर मी इथे दोन तांबे पाणी गरम करून घेतलं आहे. थंड पाणी नाही घालायचं, नाहीतर मटण लवकर शिजत नाही. त्यानंतर इथे परत झाकण ठेवायचं आहे त्यानंतर आपण इथे हे मटण तीस मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती शिजवून घेणार आहोत. मटण शिजेपर्यंत आपण इथे नाचणीची पिठाची भाकर बनवूया. तर सर्वात आधी इथे मी नाचणीचं पीठ घेतलं आहे आणि किती गरज आहे तिथपर्यंत इथे पाणी घ्यायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण ज्वारीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने इथे नाचणीचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी इथे दोनच नाचणीच्या पिठाच्या भाकरी बनवणार आहे. तर या पद्धतीने गोळा तयार करायचा आहे. त्यानंतर इथे सुकं पीठ घ्यायचं आहे आणि या पद्धतीने नाचणीचं पिठाची भाकर बनवायला घ्यायची आहे. म्हणजेच ज्या पद्धतीने आपण ज्वारीची पिठाची भाकर बनवतो त्या पद्धतीने. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त गोल मोठी नाचणीची पिठाची भाकर आपली तयार झाली आहे आणि तवासुद्धा छान गरम झाला आहे. तर या पद्धतीने पूर्णपणे भाकरीला पाणी लावायचं आहे आणि एक मिनिटांनी ही भाकर या पद्धतीने पलटी करायची आहे. म्हणजे एकदम पण पाणी सुकून नाही द्यायचं, थोडं पाणी सुकलं की लगेच भाकर पलटी करायची आहे. त्यानंतर परत दोन मिनिटांनी ही भाकर इथे पलटी करायची आहे आणि गॅस फास्ट ठेवायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त टम्म अशी आपली भाकर इथे फुगली आहे, म्हणजेच आपली भाकर इथे मस्त भाजली आहे. तर याच पद्धतीने आपण बाकीच्या सर्व नाचणीच्या पिठाच्या भाकरी बनवून घेणार आहोत. तर आता इथे परत मी ज्वारीचं पीठ घेत आहे. तर मी इथे आता ज्वारीच्या भाकरी बनवायला घेत आहे, कारण काय होतं लहान मुलांना नाचणीच्या पिठाच्या भाकरी नाही आवडत, त्यासाठी मी इथे ज्वारीच्या पिठाच्या भाकरी बनवायला घेत आहे. ज्या पद्धतीने आपण नाचणीची पिठाची भाकर बनवली आहे त्याच पद्धतीने आपण इथे ज्वारीच्या पिठाची भाकर बनवणार आहोत. तर हे जेवण बनवायला अजिबात टाईम नाही लागत आहे. एक तासाच्या आत आपलं इथे पूर्ण मटणाचा रस्सा आणि भाकरी आणि भात तयार होणार आहे. जर तुम्ही या पद्धतीने बनवायला घेतलं तर जेवण लवकर तयार होतं. त्यानंतर इथे पूर्ण भाकरीला पाणी लावायचं आहे आणि पाणी सुकल्यानंतर म्हणजेच भाकर पलटी करायची आहे. एकदम पण पाणी कधीच भाकरीचं सुकून नाही द्यायचं, लगेच भाकर पलटी करायची आहे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित भाकर आपली मस्त टम्म अशी फुगते. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त टम्म अशी ज्वारीची भाकर आपली फुगली आहे. तर बाकीच्या सर्व भाकरी आपण इथे याच पद्धतीने बनवून घेणार आहोत.
तर इथे सर्व भाकरी आपल्या तयार झाल्या आहे आणि तीस मिनटं झाले आहे. तर आपलं मटणसुद्धा इथे शिजलं असणार. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त मटण आपलं शिजलं आहे, म्हणजेच पूर्ण पाणी आटलं आहे. तर मी इथे चवीप्रमाणे कांदा लसूण मसाला घेतला आहे, चवीप्रमाणे काळा मसाला घेतला आहे आणि चवीप्रमाणे धनियापूड घेतली आहे आणि चवीप्रमाणे गरम मसाला घेतला आहे. हे सर्व मसाले व्यवस्थित मटणामध्ये या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर इथे मी खोबरं, कोथिंबीर, लसूण मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेतलं आहे, ते मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित मटण वाटणमध्ये या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त वाटण आपलं मटणमध्ये मिक्स झालं आहे. तर मी इथे मटण मसाला घेत आहे चवीप्रमाणे. तर मटण मसालासुद्धा व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे वाटणमधलं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे मिक्सरमध्ये आपण वाटलेलं त्याच्यात मी एक ग्लास पाणी घेतलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर मटणमध्ये घातलं आहे. त्यानंतर मी इथे तीन मोठे तांबे पाणी घेत आहे, म्हणजेच हा रस्सा दहा लोकांना इथे पुरेल. आता आपल्याला इथे रस्स्याला तरी द्यायची आहे. त्यासाठी एक भांडं घ्यायचं आहे, तीन चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर न चवीप्रमाणे लाल मिरची पावडर आणि दोन सुक्या मिरच्या घेतल्या आहेत. तर हे तेल व्यवस्थित गरम झालं आहे, तर रस्स्यामध्ये या पद्धतीने मिक्स करायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त तरी आली आहे आपल्या मटणाच्या रस्स्याला. तर हे सर्व व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदम झणझणीत, एकदम चमचमीत आणि एकदमच चविष्ट इथे आपला मटण रस्सा तयार होत आहे. तर पाच मिनिटासाठी इथे हा रस्सा आपण मस्त शिजून देणार आहोत. तर इथे पाच मिनिटं झाले आहे आणि मस्त आपला मटण रस्सा तयार झाला आहे. तर गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर इथे अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम झणझणीत, तर्रीदार, चमचमीत मस्त आपला मटण रस्सा तयार झाला आहे. आणि कधी पण गॅस बंद केल्यानंतरच इथे लिंबू पिळायचा आहे रस्स्यामध्ये, म्हणजेच आपला रस्सा एकदम अजून छान चविष्ट लागतो.
आणि लिंबाच्या बिया काढायच्या, त्याच्यानंतरच लिंबू पिळायचा, नाहीतर आपला रस्सा कडू होऊ शकतो एखादी जरी बी लिंबाची रश्श्यामध्ये गेली तर. तर एक तासाच्या आत इथे आपला मटणाचा स्वयंपाक तयार झाला आहे. माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.